आमदार अपात्रता निकालाआधी ठाकरे गटाला धक्का. आमदार रवींद्र वायकरांच्या घर कार्यालयावर ईडीचा छापा. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवींच्या अडचणीत वाढ. साळवी कुटुंबियांची उद्या एसीबी चौकशी. लँड फॉर जॉब प्रकरणी ईडीचं राऊज एव्हेन्यू कोर्टात आरोपपत्र. दोन कंपन्यांसह मीसा भारती, राबडी देवी यांची नावं. नव्वद हजार एसटी कर्मचाऱ्यांचा पगार पुन्हा रखडला. एसटीचं उत्पन्न वाढूनही पगार मिळत नसल्यानं नाराजी. सोलापूर शहरासह परिसरात अवकाळी पावसाची हजेरी. रब्बी पिकांना दिलासा, मात्र बागायती पिकांना फटका बसण्याची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी. पावसामुळे आंबा, काजू बागायतदारांची चिंता वाढली. शिर्डीतल्या साईबाबांना एकोणतीस लाखांचा सोन्याचा मुकुट दान. बंगलोरच्या भाविकाकडनं अर्धा किलो सोन्याचा मुकुट अर्पण. पंढरपुरातील तुळशी वृंदावन दहा महिन्यांनंतर भाविकांसाठी पुन्हा खुलं. वनविभागाकडनं मंदिर, मूर्ती आणि बागेची दुरुस्ती. कोल्हापुरातील अंबाबाई देवस्थान परिसर विकास आराखडा तयार. नियोजन समितीच्या बैठकीत दोनशे पंच्याहत्तर कोटींचा विकास आराखडा सादर. भारताचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीला अर्जुन पुरस्कार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते गौरव. नवी दिल्लीच्या अर्जुन द्रोणाचार्य पुरस्कारांवर महाराष्ट्राच्या क्रीडापटूंची छाप. तिरंदाज ओजस देवतळे, आदिती स्वामीला अर्जुन पुरस्कार. मल्लखांब प्रशिक्षक गणेश देवरुखकरांना द्रोणाचार्य पुरस्कार. जर्मनीमध्ये निघाला सगळ्यात मोठा ट्रॅक्टर मोर्चा. सबसिडीमध्ये कपात केल्याच्या निषेधार्थ ट्रॅक्टर घेऊन शेतकरी रस्त्यावर. इथेनॉल मिश्रित पेट्रोल विक्रीमुळे देशाचं चोवीस हजार तीनशे कोटींचं परकीय चलन वाचलं. पेट्रोलियम मंत्र्यांनी दिली दोन हजार बावीस तेवीसची आकडेवारी. दोन हजार तेवीसमध्ये घरांच्या विक्रीत विक्रमी तेहतीस टक्क्यांची वाढ. स्थिर व्याजदरांचा फायदा. दोन हजार तेरा नंतरची विक्रमी घर विक्री. जपानमध्ये भूकंप बळींचा आकडा दोनशेवर, पाचशे पासष्ट जखमी, शंभरहून अधिक बेपत्ता. नववर्षाच्या सुरुवातीलाच झाला होता भूकंप.